खरीप 2020 पीक विमाविषयी थोडीशी माहिती देण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. सर्वप्रथम या चळवळीत काम करणाऱ्या सर्वांचे आणि आम्हाला सहकार्य करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचे आभार आणि अभिनंदन. तर 2020चा विषय हा 2025 मध्ये निकाली निघाला आणि साधारणपणे 5 वर्षाचा हा संघर्ष, त्याचा एक प्रवास थोडक्यात आम्ही आपल्या पुढं मांडत आहोत. यामध्ये सगळ्यात आधी आमच्या चळवळीने शेताच्या बांधावर जाऊन पीक कापणी प्रयोग पारदर्शक होण्यासाठी खूप श्रम घेतले आणि त्यानंतर त्या काळात जे काही नुकसान झालं ते अधोरेखित होण्यासाठी आम्ही ते पारदर्शक प्रयोग राबवले. त्यानंतर पीक कापणी प्रयोग आधारे आपल्याला नुकसान भरपाई मंजूर झाली, कारण सरासरी उत्पादन पीक कापणी प्रयोगात उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आले होते. पण यानंतर खरी लढाई सुरू झाली अजून दुसऱ्या टप्प्यामध्ये. ही बाब कुठेतरी कंपनी नाकारण्याचा सातत्यानं प्रयत्न करत होते आणि ही तीच कंपनी आहे जिला आपण रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी अजगर या नावानं संबोधतो. हा संघर्ष आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय आणि कृषी आयुक्त कार्यालय या सगळ्या स्तरावर सातत्याने 2020 ते 2022 असं 2 वर्षाच्या कालावधीमध्ये लढत होतो. पण यामध्ये म्हणावे असे यश येत नव्हते. या काळामध्ये आम्ही सर्व माहिती संकलित केली होती आणि आमच्या लक्षात येत होतं की परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. 2 वर्षाच्या संघर्षानंतर सगळा अनुभव आमच्या पाठीशी आल्यानंतर आम्ही न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्णय घेतला. ह्या लढाईमध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका आम्हा सगळ्यांसाठी जर कोणी बजावली असेल तर ती शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे साहेब यांनी, कारण ही केस निशुल्क लढण्याचा निर्णय घेऊन त्यांनी आम्हाला फार मोठा धीर दिला. आता आमच्या पुढे प्रश्न होता तो या केससाठी जे काही थोडाफार निधी लागणार आहे ते उभं करण्यासाठी, तर यासाठी आम्हाला आमच्या सर्व मित्रांनी सहकार्य केलं होतं ही केस लढण्यासाठी. एकंदरीत 2022 ते आज 2025 नंतर काही शेतकऱ्यांचे फोन आले की आमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होत आहेत आणि 2020च्या जी रक्कम आम्ही PMFBYच्या चॅटबॉट ॲपवर चेक केली तीच रक्कम आमच्या खात्यामध्ये पडत आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर यामध्ये थोडंसं रजिस्ट्रारनी केलेल्या गोंधळामुळे यास विलंब झाला. एकंदरीत या सर्व लढाईमध्ये आम्ही सगळे चेहरे आपल्या पुढे आहेतच. डॉक्टर सुभाष कदम असतील, विश्वंभरजी गोरबे असतील, गोविंद लांडगे, आमचे कृष्णाजी सोळंके, माधव गुंडर, इतर आमचे सर्व सहकारी, पिंपळदरी मंडळातून शंभूदेव मुंडे आणि खाकरे अप्पा.
बाळूबाप्पा खाकरे अशा या सर्व सहकार्यांनी आम्ही बांधावरची लढाई लढलीच होती, पण पुढे आम्ही जाऊन सगळ्यांनी परत न्यायालयीन लढाई लढण्यामध्ये ह्या सगळ्यांच्या सोबत आणि इतर शेतकऱ्यांच्या सोबत आहे. वेळोवेळी आम्ही फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलेलं आहे. या याच्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचा संभ्रम आहे की कुठं विमा येणार आहे, काय विमा येणार आहे या संदर्भात, तर या संदर्भात साधारणपणे परभणी जिल्ह्यातील 84,693 शेतकरी लाभार्थी असतील, पात्र शेतकरी असतील. मग हे सर्व शेतकरी कोण आहेत हे आम्हालाही माहिती नाही, पण यामध्ये काही शेतकरी काही भागातले आहेत, जसं की आता पालम आणि गंगाखेड तालुक्यामध्ये तूर पिकाचा विमा येणार आहे संपूर्ण तालुक्यासाठी. शेळगाव आणि पिंपळदरी मंडळामध्ये सोयाबीनचा, बनवस आणि रावराजूर मंडळमध्ये रब्बी ज्वारीचा आणि एकंदरीत खरीप ज्वारीचा जिल्ह्यातील बहुतांश मंडळामध्ये विमा आहे. साधारणपणे आमच्या अंदाजाप्रमाणे तो 38 मंडळामध्ये असण्याची शक्यता आहे. या संदर्भातली अधिकृत आकडेवारी अजून आपल्याकडे उपलब्ध नाही. त्यानंतर मूळ रक्कम काय आहे ही मी तुम्हाला सांगतो. मूळ रक्कम पालममध्ये तूर पिकासाठी सगळा तालुका ज्यामध्ये पाचही मंडळ आहेत पालमचे 29,050 रुपये हेक्टरी. यामध्ये दोन टप्प्यात शेतकऱ्यांना पैसे मिळाले, त्याच्यामध्ये मिड सीझन ॲडव्हर्सिटीमध्ये काही मिळाले आणि कोर्टाने एक मध्यावधी निर्णय दिला होता त्या अनुषंगाने काही पैसे मिळाले, ते पैसे वजा होऊन आताची रक्कम येणार आहे. पण मूळ रक्कम जी आहे ती 29,050 रुपयाची आहे. यानंतर गंगाखेडमध्ये महापुरी मंडळ असेल किंवा गंगाखेडमधले जे दोन तूर पिकाचे गट आहेत, एकंदरीत सर्व गंगाखेड तालुका हा साधारणपणे माखनेर आणि सावरगाव पिंपळदरी मंडळात 26,950 ही मूळ रक्कम आहे आणि गंगाखेड महापुरी मंडळामध्ये 26,250 ही मूळ रक्कम आहे. या ठिकाणी पण आपल्याला मिड सीझन ॲडव्हर्सिटीमध्ये तुरीचे काही पैसे मिळाले होते आणि त्यानंतर कोर्टाने जो मध्यावधी आदेश दिला होता त्यामध्ये काही आपल्याला रक्कम मिळाली होती. ह्या दोन्हीची रक्कम वजा जाता राहिलेली रक्कम आता आपल्याला येणार आहे. म्हणजे मी शेतकऱ्यांना मूळ रक्कम सांगते तर शेतकऱ्यांना आता हे गृहीत धरावं की आपल्याला मूळ रक्कम मिळणार नाही. या दोन टप्प्यात पैसे आलेले आहेत, ते वजा होऊन जी काही रक्कम येईल ती प्रत्येक पिकाची मिळणार आहे. त्यानंतर पिंपळदरी मंडळात सोयाबीनसाठी मूळ रक्कम आहे 20,601 रुपया. तर याही ठिकाणी कोर्टाने जो मध्यावधी निर्णय दिला होता त्याच्यानुसार काही रक्कम मिळालेली आहे, ती रक्कम वजा होता पिंपळदरी मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम मिळेल. शेळगाव मंडळामध्ये 21,105 रुपये.
तर यामध्ये सुद्धा सोयाबीनसाठी एक कोर्टाने जो मध्यावधी निर्णय दिला होता त्याच्यामध्ये जी रक्कम येईल ती वजावली. काही ठिकाणी काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या आणि काही शेतकऱ्यांना त्यावेळेस पैसे मिळाले होते. त्या शेतकऱ्यांना मी जी मूळ रक्कम सांगितली त्याच्यापेक्षा ती रक्कम अधिक असेल तर त्यांना पैसे मिळणार नाही. समजा आता तुम्ही गृहीत धरा एकीकडे सोयाबीनचा पिंपळदरी मंडळात सांगितलंय किंवा शेळगावमध्ये सोयाबीनचा पीक विमा सांगितलाय, पण त्यावेळेस काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या आणि त्यांना स्थानिक आपत्तीमध्ये पैसे मिळाले होते. अशा शेतकऱ्यांना आता समजा शेळगावमध्ये उदाहरण सांगायचं झालं तर 21,105 मूळ रक्कम आहे, त्यावेळेस शेतकऱ्यांना 22,000 मिळाले असतील तर आता त्यांना काही मिळणार नाही. पण काढणीपश्चात नुकसानामध्ये जिल्ह्यातील खरीप असेल अथवा रब्बी दोन्ही हंगामातील शेतकरी काही पात्र असताना या तांत्रिक अडचणीमुळे मागे राहिले होते. तर अशा शेतकऱ्यांना आता ही रक्कम मिळण्याची शक्यता आहे आणि ही रक्कम थोडी कमी असू शकते, कारण त्यावेळेस ह्या संदर्भात आपली तेवढी जागरूकता नव्हती, चळवळीची नेमकी सुरुवात झाली होती आणि काही भागात ही चळवळ पोहोचली नव्हती. म्हणजे जिल्ह्यात सर्वच ठिकाणी सारख्या रकमा येणार नाही. दुसरी गोष्ट, हा विमा सरसकट नाही हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं. यामध्ये परभणी जिल्ह्यातील एकूण जिल्ह्यातील केवळ 84,693 शेतकरी लाभार्थी आहेत. हे 84,693 शेतकरी कोण आहेत आम्हाला माहिती नाही, पण ह्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी आम्ही आमच्या माहितीच्या बळावर, शेतकऱ्यांच्या बळावर किंवा आमचा जो संघर्ष करण्याची वृत्ती आहे त्याच्या बळावर हा लढा लढलेला आहे. मित्रांनो, लढल्यावर यश येतच. 2021चा विषय आपण साधारणपणे 2024 मध्ये निकाली काढला, 2020चा विषय आपण 2025 मध्ये निकाली काढला आणि त्या त्यावेळेसचे लढे सुद्धा आपली वेळ खाऊच आहे. कुठल्याही लढ्याला यश असतंच, फक्त आपल्याकडे तो संयम आणि वेळ देण्याची तयारी असली पाहिजे. ह्या टीम मध्ये ती तयारी आहे. आज माझे मित्र विशंभर गोरवे जे न्यायालयीन लढाई म्हणजे फार मोठे सोबती होते ते आज इथं हजर नाही. मी त्यांच्या विशेष अभिनंदन करत, काही कारणास्तव ते उभं इथं आज उपस्थित राहू शकले नाही. बाकी आम्ही सगळे डॉक्टर सुभाष कदम असतील, आमचे गोविंद लांडगे असतील, कृष्णाजी सोळंके, शंभरजी गोरव, माधव गुन्नर, अरुण मुंडे, गजानन कापसे, पंढरी दुधाटे आणि इतर अन्य सगळे सहकारी, या सहकाऱ्यांचा पिंपळदरी मंडळातून शंभूदेव मुंडे आणि त्यांचे सर्व सहकारी, या सर्व यांचा नाव आवर्जून इथे या ठिकाणी यासाठी घेत आहे की ही सगळी टीम आपल्याला माहिती असावी. तर परत एकदा मित्रांनो, लढल्यास यश येतेच, लढायला शिकलं पाहिजे. आपल्या सर्वांच्या सहकार्यासाठी धन्यवाद. जे काही शेतकऱ्यांचे थोडेफार प्रश्न यानंतर शिल्लक राहतील ते एक आपण 8-10 दिवसानंतर सगळ्यांचे प्रश्न एकत्र करून ह्या तुमच्या आता 84,000 शेतकरी आहेत त्यांच्या कोणाच्या काही अडचणी असेल तर त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. जय जवान, जय किसान.